नमस्कार मित्रांनो, मी स्नेहा काटोळे, स्नेहा टार्गेट किचनमध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. चला तर आज पाहूया आपण घरच्या घरी बेसिन कसं स्वच्छ करायचं आणि बिना प्लंबरचं आपण ते नीट कसं करू शकतो. हे बघा, बेसिन सगळं स्वच्छ पाणी जाते, पण मी तुम्हाला व्हिडिओ करायचं ठरवलं कारण मी स्वतः हे अनुभव घेतला, त्यामुळे मी तुम्हाला सांगत आहे. तर इथे बघा, आपण हे जर नळ जर पाणी सोडलं नळाचं तर पाणी टम्म भरू शकते. तर खाली पाणी असं क्लिअर जाण्यासाठी मी एक ट्रिक सांगते. बघा, हे बघा, हे बघा, आपण हे असं खोलू शकतो आणि याच्यात कारण वर जर पाणी सोडलं तर पाणी असं हे जात नाही, म्हणून याच्यात कचरा अडकलेला असेल तर आपण असं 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 करून या बकेटामध्ये त्याचा कचरा पाडू शकतो आणि आपलं हे इथलं जे अडकलेलं आहे ते निघू शकतं सहज. आणि तुम्ही पुन्हा हे बघा, असं पाणी सोडल्यावर इथून असा कचरा आपण हे असं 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 केलं ना की हे बकेटामध्ये पडते, अशी घाण त्याची जी काही असेल ती अडकलेली निघून जाते. आणि दुसरं म्हणजे याच्यात तुम्ही पाईप सोडून असं फुल प्रेशरनं पाईप सोडून इथं खाली असं पाणी प्रेशरनं याच्यात जे गाळ अडकलं आहे ते सहज जातं. किंवा हे असं तुम्ही हे उपसून हे असं पाईप बाहेर जिथं कुठं तुम्हाला जागा आहे रिकामी तिथं नेऊन तुम्ही घाण त्याच्यातली काढू शकता फुल प्रेशरनं पाणी सोडून. तर हे असं प्लंबर न बोलवता आपण घरच्या घरी बेसिन नीट करू शकतो. तर बघा, अशा प्रकारे माझी ही सांगण्याची टिप्स कशा वाटल्या, काय वाटल्या तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, आवडल्या का नाही. आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांना नातेवाईकांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल.